हॅलो स्टुडंट्स, नववीतून दहावीमध्ये जाणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे आपल्या तुमच्या सर्वांच्या आवडत्या चॅनलमध्ये Easy English Grammar for 8, 9, 10. Students, मी सांगितल्याप्रमाणे 20 तारखेपासनं आपल्याला दहावीचा इंग्रजी विषयाचा संपूर्ण अभ्यासक्रम हा पहिल्या पॉईंटपासून सुरू करायचा आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की जर आपल्याला कुठल्याही विषयाचा अभ्यासक्रम जर सुरू करायचा असेल तर त्यासाठी अगोदर आपल्याला क्वेश्चन पेपरचा फॉर्मॅट माहिती असणं अत्यंत आवश्यक असतं. चला तर स्टुडंट्स, आज आपला पहिला दिवस, आजपासून आपण सुरुवात करणार आहोत आपल्या दहावीच्या अभ्यासक्रमासाठी. तर यामध्ये स्टुडंट्स, आपण क्वेश्चन पेपर पॅटर्नपासून सुरुवात करणार आहोत आणि नंतर डे बाय डे आपण सर्व लेसन्स पाहणार आहोत, लेसन्सवरील क्वेश्चन आन्सर आपण घेणार आहोत, त्याचबरोबर ग्रामर आणि रायटिंग स्किल या प्रत्येक गोष्टीचा आपण डिटेल अभ्यास करणार आहोत. तर स्टुडंट्स, ज्या सर्वांना असा अभ्यास करायचा असेल त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही जरूर पोहोचवा. पहा, आज आपण सुरुवात करूया क्वेश्चन पेपर नेमका कसा असतो. अगदी थोडक्यात मी तुम्हाला सुरुवातीला सांगणार आहे की क्वेश्चन पेपर आपला नेमका कसा असतो. तर स्टुडंट्स, तुम्हाला माहिती आहे की आपला टोटल इंग्रजीचा क्वेश्चन पेपर जो आहे तो 100 मार्क्सचा असतो. 100पैकी आपल्याला 80 मार्क्स हे रिटन पेपरसाठी असतात, म्हणजे लेखी पेपर हा 80 मार्कांचा असतो आणि 20 मार्क हे आपल्याला इंटरनल मार्क्स असतात. म्हणजेच टोटल आपला 100 मार्क्सचा पेपर होतो. तर 80 मार्क्सचा जो आपला लेखी पेपर असतो, हा लेखी पेपर कशा पद्धतीनं येतो? पहा स्टुडंट्स, कुठल्याही विषयाचा अभ्यास करण्यापूर्वी नेमका पेपर कशा पद्धतीचा येतो ते जर आपल्याला माहिती असेल तर आपल्याला कशा कशाचा अभ्यास करायचा आहे ते आपल्याला समजतं. तर त्यासाठी ही अतिशय अत्यंत आवश्यक असणारी गोष्ट आहे. मी तर म्हणेल की तुम्ही हा जो पेपर फॉर्मॅट आहे, पेपर पॅटर्न आहे, तर तुम्ही हा अगदी पाठ करा, कारण आपल्याला हे प्रत्येक पॉईंट माहिती हवा की तो किती मार्कला आहे आणि कोणता आहे, म्हणजे तुम्हाला कशाचा अभ्यास करायचा आहे, आपल्याला कोणता भाग येत नाही ते तुम्हाला समजेल, कोणत्या पॉईंटला किती मार्क्स आहेत आणि आपल्याला कोणता पॉईंट येत नाही तर त्यावरही तुम्हाला फोकस करायचं अंदाजा येईल. तर स्टुडंट्स, एक पेनसुद्धा सोबत घेऊन बसा किंवा वही पेन घेऊन. आता इथून पुढचा सर्व जो सिलेबस असणार आहे तर तो तुम्हाला जे जे पॉईंट आवश्यक वाटतात ते ते तुम्ही नोटबुकवर जरूर उतरून घ्या. सर्वांनी पेपर पॅटर्न तर नक्की नक्की लिहून घ्यायचा आहे, कारण हा अत्यंत महत्त्वाचा असतो. चला तर स्टुडंट्स बघूया.
बघा, सेक्शन फर्स्ट, तुमचे संपूर्ण क्वेश्चन पेपर जो आहे तो 6 सेक्शनमध्ये डिव्हाइड केलेला असतो. त्यातला पहिला सेक्शन जो आहे तो असतो लँग्वेज स्टडी. लँग्वेज स्टडीमध्ये 2 प्रश्न येतात, ए आणि बी. ए हा 8 मार्कांसाठी असतो, याच्यामध्ये 6 बिट्स विचारले जातात, 2-2 मार्काचं एक बीट असतं, त्यामध्ये 8 मार्क असतात. आता कसं विचारल्या जातात प्रश्न काय नाही हे मी तुम्हाला लागलीच सांगणारसुद्धा आहे की नेमके क्वेश्चन कसे येत असतात. ठीक आहे स्टुडंट्स, तर बघा, पहिला क्वेश्चन ए लँग्वेज स्टडीमधलाच 8 मार्कांसाठी, दुसरा असतो बीचा क्वेश्चन लँग्वेज स्टडीमधलाच, हा असतो 2 मार्कांसाठी. अशा पद्धतीनं लँग्वेज स्टडी तुमचं 10 मार्कांसाठी असतं. अतिशय इझी असा हा टॉपिक असतो, पण अभ्यास केला तर इझी, अन्यथा ह्याचेसुद्धा 10 मार्क पडत नाहीत. पण पासिंगच्या विद्यार्थ्यांसाठी हा क्वेश्चन खूप इझी असतो आणि सोपा असतो, त्यामुळे पास व्हायला हा आपल्याला नक्कीच मदत करतो. त्यानंतर सेक्शन सेकंड, सेक्शन सेकंडमध्ये बघा आपल्याला टेक्स्च्युअल पॅसेज येतात. 2 टेक्स्च्युअल पॅसेज विचारले जातात या क्वेश्चनमध्ये, एमध्ये पहिला आणि बीमध्ये दुसरा. टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजेच सीन पॅसेजेस, म्हणजेच धड्यामधले जे पॅसेज असतात त्यावर आधारित तुम्हाला यामध्ये प्रश्न विचारले जातात. 10 मार्काला एक या पद्धतीनं हे 2 पॅसेज असतात, म्हणजे 20 मार्क. ओके, आता टेक्स्च्युअल पॅसेजेसचे नेमके प्रश्न कसे येतात ते मी तुम्हाला थोड्याच वेळामध्ये सांगणार आहे. प्रत्येक पॅटर्न आणि प्रत्येक बीट कशा पद्धतीनं परीक्षेला येतं हे जर तुम्हाला माहिती असेल तर प्रत्येक लेसन शिकत असताना तुम्हाला कशावर भर द्यायला हवा आहे, आपण कोणते पॉईंट समजून घ्यायला हवेत ते तुम्हाला डे बाय डे समजत जाईल. त्यासाठी क्वेश्चन पेपर फॉर्मॅट जो कोणी फर्स्ट टाईम पाहत असाल, फर्स्ट टाईम अभ्यासत असाल तर त्यांनी तो नीट समजून घ्या, 1-2 वेळेस वाटल्यास तो लिहून काढा. त्यानंतर सेक्शन थर्ड असतो पोएट्री सेक्शन. पोएट्री सेक्शनमध्ये बघा पोयम ए आणि बी असे 2 बीट येतात यामध्ये. पहिल्या एमधला जो क्वेश्चन असतो, पोयम दिलेली असते आणि त्यावर 5 मार्कांचे प्रश्न विचारले जातात वेगवेगळे. बीमध्ये ॲप्रिसिएशन विचारला जातो, म्हणजे त्याला रसग्रहण म्हणू शकता मराठीमध्ये तुम्ही. म्हणजेच तुम्हाला कवितेमधला कवी कोण आहेत, कवितेचं नाव काय आहे वगैरे टाईपचे 5 तुम्हाला ॲप्रिसिएशनचे प्रश्न बीट्स असतात, त्यामध्ये 5 मार्क्स असतात. असे 10 मार्कांचा पोएट्री सेक्शन. त्यानंतर सेक्शन 4. आता हे जे बीट्स आहेत सर्व, हे बीट वाईजसुद्धा आपण स्टुडंट्स अभ्यास घेत असतो. म्हणजे सुरुवातीला आपण धडे घेतो, नंतर मध्ये मध्ये ग्रामर घेतो, नंतर रायटिंग स्किल घेतो आणि सगळ्यात शेवटी म्हणजे तुमची परीक्षा जसजशी जवळ येईल, मग फर्स्ट टर्मची जवळ येत असेल त्यावेळेस पूर्ण क्वेश्चन वाईज आपण अभ्यास घेतो की फर्स्ट क्वेश्चन, मग लँग्वेज स्टडीवरचेच क्वेश्चन आपल्या व्हिडिओजमध्ये असतील, टेक्स्च्युअल पॅसेजेस, मग तुम्हाला वेगवेगळ्या टेक्स्च्युअल पॅसेजेसवरच आधारित वेगवेगळे प्रश्न, अशा टाईपचे आपण क्वेश्चन वाईजसुद्धा वेगवेगळे व्हिडिओज घेत असतो.
तर स्टुडंट्स, त्यानंतर नेक्स्ट सेक्शन 4 असणार आहे, तो असतो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज आणि समरी रायटिंग. बघा, बऱ्याचशा विद्यार्थ्यांसाठी हा थोडासा नवीन टॉपिक असतो. नॉन टेक्स्च्युअल पॅसेज म्हणजेच अनसीन पॅसेज. हा पॅसेज तुमच्या धड्यामधला नसतो, तर धड्याच्या बाहेरील तुम्ही कदाचित न वाचलेलाच असा हा पॅसेज असतो. हा कसा सोडवायचा, याचा कशा पद्धतीनं आपल्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडू शकतात, यावर सुद्धा आपण सेपरेट व्हिडिओ बनवूया, बनवलेले पण आहेत, तेही तुम्ही पाहू शकता. तर हे आपण आणखीही पाहून घेऊया कशा पद्धतीनं ते सोडवायचे. 10 मार्कांसाठी हा प्रश्न असतो. सेम टेक्स्च्युअल पॅसेजेसचे जसे प्रश्न असतात तसेच नॉन टेक्स्च्युअलवर सुद्धा असतात. त्यानंतर समरीचा क्वेश्चन असतो 5 मार्कांसाठी. ही जी समरी लिहायची असते तुम्हाला, ही क्वेश्चन 4Aमध्ये जो पॅसेज दिलेला असतो अनसीन पॅसेज, त्याचीच तुम्हाला समरी लिहायची असते. समरी म्हणजे थोडक्यात सारांश लिहायचा असतो, मोठा पॅसेज छोटा करून लिहायचा असतो. याला असतात 5 मार्क. असा हा सेक्शन 15 गुणांचा असतो. त्यानंतर सेक्शन 5. सेक्शन 5 जो आहे students, this is very important section, कारण हा रायटिंग स्किलवरचा इथून क्वेश्चन तुमचा सुरू होतो. <coughs> सॉरी, त्यामध्ये पहिलं बीट जे असतं क्वेश्चन 5Aमध्ये लेटर रायटिंग. यामध्ये 2 प्रकारचे लेटर येतात, फॉर्मल, इनफॉर्मल. 5 गुणांचा हा प्रश्न असतो, दोन्हीपैकी एक प्रश्न सोडवायचा असतो. त्यानंतर बीमध्ये डायलॉग रायटिंगवर क्वेश्चन असतो किंवा स्पीच दिलेलं असतं तुम्हाला, म्हणजेच एखादं भाषण लिहिण्यासाठी दिलेलं असतं. हा पण क्वेश्चन 5 मार्काचा असतो. इंटरनल ऑर असतं ह्याला, म्हणजे डायलॉग रायटिंग तरी सोडवा किंवा स्पीच तरी सोडवा. बघा, 5-5 गुणांचे प्रश्न इथून सुरू होतात. So writing skill is very very important. ज्या विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये लिखाण करता येत नाही, इंग्रजीत पत्र लिहिता येत नाही, डायलॉग लिहिता येत नाही, स्पीच लिहिता येत नाही, त्या विद्यार्थ्यांसाठी आपण खूप सारे व्हिडिओज बनवलेले आहेत. आणि ज्यांचं रायटिंग स्किल कच्चं आहे त्यासाठी सध्या मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं सध्या उन्हाळ्याच्या सेशनमध्ये आपण सध्या उन्हाळ्याचे पिरियड तुमचे सुरू होतील, आता वॅकेशन सुरू होतील, ह्या वॅकेशनमधला वेळ तुम्हाला भरपूर मिळेल, तर त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला इंग्रजी वाचन कसं करायचं आणि इंग्रजीमध्ये लिखाण कशा पद्धतीनं करायचं, जेणेकरून आपल्याला हा रायटिंग स्किलचा सगळा पोर्शन सोपा जावा, हे पण मी व्हिडिओज बनवणार आहे, तर तेही तुम्ही जरूर पहा. आता डायलॉग रायटिंग किंवा स्पीच याला 5 मार्क असतील. असे 10 गुणांचे प्रश्न आहेत. बघा किती मोठे मोठे क्वेश्चन असतात हे आणि खूप महत्त्वाचे असतात. 5-5 गुण आपल्याला पडायला हवेत, या पद्धतीनं आपण हे बीट घेऊया.
त्यानंतर क्वेश्चन 6A writing स्किलमधलाच हा एक सेक्शन आहे. याच्यामध्ये पुन्हा आता इथून एसेचे क्वेश्चन असतात, वेगवेगळे कंपोजिशन म्हणजेच निबंध लिहायचे असतात. 5 मार्कांसाठी हे बीट आहे. याला पण इंटरनल ऑर असतं, म्हणजेच नॉन व्हर्बल टू व्हर्बल किंवा अशी स्लॅश दिलेलं आहे बघा, व्हर्बल टू नॉन व्हर्बल, म्हणजे दोन्हीपैकी तुम्हाला एक बीट सोडवायचं असतं. याला 5 मार्क असतात. सगळीकडे तुम्हाला इथे ऑर आहे, या दोन्हीपैकी एक बीट सोडवायचं आहे, इथे पण दोन्हीपैकी एक बीट सोडवायचं आहे. म्हणजे तुम्हाला इंटरनल ऑर जे आहे ते तुम्हाला सगळीकडे दिसेल, परंतु त्यासाठी दोन्हीही बीट्सची तुमची तयारी असणं गरजेचं असतं. त्यानंतर बघा, याला ऑरमध्ये क्वेश्चन आहे बी, एक्सपांड the theme. यामध्ये सुद्धा तुम्हाला एक्सपांड the थीममध्ये 2 बीट्स विचारल्या जात असतात, expand the theme, news report किंवा स्टोरी रायटिंग. ठीक आहे, दोन्हीपैकी एक बीट सोडवायचं असतं. एक तर न्यूज येते आणि त्याचा रिपोर्ट लिहायचा असतो तुम्हाला किंवा स्टोरी लिहायची असते. 5 मार्कांचं हे बीट असतं. इथे तुम्हाला मार्क देण्यात आलेले नाहीत, परंतु हां, येस, this or दिस यापैकी 5 मार्क असतात ह्याला, दोन्हीपैकी एक बीट तुम्हाला इथे सोडवायचं असतं. एक्सपांड the theme याचाच अर्थ एक्सपांड the थीममध्येच हे 2 क्वेश्चन येतात, न्यूज रिपोर्ट किंवा स्टोरी रायटिंग. ओके, सो अशा पद्धतीनं 5 गुण आहेत. म्हणजे तुमच्या लक्षात येईल स्टुडंट, बघा लेटरचे 5 मार्क, डायलॉगचे 5 मार्क, त्यानंतर इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमधले 5, एक्सपांड the थीमचे 5, हे झाले 5 चोक 20 मार्क. आणि समरीसुद्धा तुम्हाला स्वतःच्याच भाषेत लिहायची असते, त्यामुळे इथे पण तुम्हाला इंग्रजीत लिखाण करता येणं खूपच गरजेचं असतं. तर अशा पद्धतीनं तुमच्या लक्षात येईल की हे 20 मार्क आणि हे 5 मार्क असे 25 मार्क जे आहेत. शिवाय याच्यामधले पॅसेजेसची उत्तरंसुद्धा तुम्हाला स्वतःहून लिहायचे असतात. म्हणजे बघा, साधारणतः तुम्हाला 30-32 मार्क हे रायटिंग स्किलसाठी येतात स्टुडंट्स. त्यामुळे तुम्हाला रायटिंग स्किल म्हणजेच इंग्रजीमध्ये लिहिता येणं हे खूपच गरजेचं असतं. मग ते पत्र लिहायचं असो, डायलॉग लिहायचं असो, स्पीच लिहायची असो, काहीही लिहायचं असो, त्यासाठी इंग्रजीत लिखाण येणं खूपच गरजेचं असतं. आपल्या चॅनलवर असे वेगवेगळे रायटिंग स्किलचे व्हिडिओज अजूनही उपलब्ध आहेत, तुम्ही त्यातनंसुद्धा ऑलरेडी असणाऱ्या व्हिडिओमधून सुद्धा अभ्यास करू शकता. आणि उन्हाळी व्हॅकेशनमध्ये रायटिंग स्किल सुधारण्यासाठी मी तुम्हाला खूप वेगवेगळे व्हिडिओज अजून देणार आहे, जे बेसिकपासून असतील, ज्यांना बिलकुल येत नाही इंग्रजीत लिखाण त्यांच्यासाठी, तर तेही व्हिडिओ तुम्ही जरूर पहा. त्यानंतर क्वेश्चन सेक्शन 6 लास्ट सेक्शन असेल हा, याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन 7 ट्रान्सलेशन येतं. ट्रान्सलेशनमध्ये 5 गुणांचे प्रश्न येतात, ते कसे येतात ते मी सांगतेच आहे लागलीच तुम्हाला. तर पहा स्टुडंट्स, अशा पद्धतीनं तुम्ही जर याचं पूर्ण टोटल जर केलं तर हा तुमचा 80 मार्क्सचा पेपर असतो. सो या पद्धतीनं हा तुमचा 80 मार्क्सचा क्वेश्चन फॉर्मॅट असणार आहे. सो हा क्वेश्चन फॉर्मॅट तुम्हाला नीट लक्षात घ्यायचा आहे आणि त्यानुसार तुम्हाला अभ्यास करायचा आहे. आता हा सर्व क्वेश्चन फॉर्मॅट पाहिल्यावर तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की रायटिंग स्किलसाठी सगळ्यात जास्त मार्क्स आहेत स्टुडंट्स. तुम्ही जर पाहिलं तर आता टेक्स्टबुकचा जर विचार केला आपण की आपल्याला टेक्स्टबुकवर किती मार्क्स आहेत, तर बघा लँग्वेज स्टडी ॲक्च्युअल टेक्स्टबुकवर म्हटलं तर क्वेश्चन 2 AB हा जो 20 मार्क्सचा पोर्शन आहे आणि पोयमचा हा 10 मार्क्सचा, तर हे 20 आणि हे 10 असे 30 मार्क्स हे ॲक्च्युअल टेक्स्टबुकवर असतात आणि बाकीचा संपूर्ण भाग जो आहे तो बहुतेक सर्व रायटिंग स्किलवर आधारित असतो. त्यामुळे फक्त टेक्स्टबुकचा अभ्यास हा 30 मार्कांसाठी करायचा आहे हे लक्षात घ्या. लँग्वेज स्टडीतले बरेचसे क्वेश्चन हे त्यावरच डिपेंड असतात, परंतु डायरेक्ट यावर येत नाहीत. लँग्वेज स्टडीचे क्वेश्चन डायरेक्ट ह्या धड्यामधून येत नसतात. त्यामुळे धड्यामधले किंवा पुस्तकाचा अभ्यास तुम्हाला किती करायचा आहे तर it is only for 30 marks. हे डिस्ट्रीब्युशन नीट लक्षात घ्यायचं आहे स्टुडंट्स, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की तुम्हाला फोकस कशावर करायचा आहे. टेक्स्टबुकवर वर्षभर खूप लक्ष केंद्रित करण्यापेक्षा, कारण ह्याला 30च मार्क आहेत, यापेक्षा ज्या विद्यार्थ्यांना रायटिंग स्किलचा भाग येत नाही त्यांनी जर रायटिंग स्किलचा अभ्यास केला तर नॉन टेक्स्च्युअलपासूनचे सर्व रायटिंग स्किलचे क्वेश्चन सोडवण्यासाठी तुम्हाला रायटिंग स्किलचा भरपूर फायदा होतो. त्यामुळे इकडे मार्क्स जास्त आहेत हे लक्षात घ्या. लेटर रायटिंगपासून जरी तुम्ही विचार केला, समरी रायटिंगपासून, तरी 30 मार्क्स आहेत रायटिंग स्किलवर. त्यामुळे रायटिंग स्किल आणि हा भाग असा आहे टेक्स्टबुकसाठी तरी तुम्हाला हे टेक्स्च्युअल पॅसेजेस तुमच्यासमोर असतात, त्यामुळे तुम्ही ते वाचून त्यातून उत्तर शोधून तुम्ही लिहू शकता. परंतु रायटिंग स्किलचा जो भाग आहे तो तुम्हाला कुठेही तिथे समोर नसतो, तुमचं तुम्हाला मनाने वाक्य बनवून ते उत्तर लिहावे लागतात. त्यामुळे स्टुडंट्स यावर जास्त फोकस करायला हवं आहे आपण, हे लक्षात घ्या. लेटरपासून क्वेश्चन 5, क्वेश्चन 6 हे क्वेश्चन खूप महत्त्वाचे आहेत. ह्या क्वेश्चनचा अभ्यास तुमचा जास्तीत जास्त व्हायला पाहिजे तर तुमचे हे मार्क्स जास्त पडतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही की इंग्रजीत मार्क्स आम्हाला का कमी पडतात, तर त्याचं हे एक मोठं रिझन आहे. ओके, तर त्यासाठी या फोकस करा या सर्व पॉईंट्सवर, रायटिंग स्किलवर. या सर्वांसाठी मी तर तुमच्यासोबत असणारच आहे. त्यानंतर याचा डिटेलमध्ये थोडा क्विकली ओव्हरलुक बघूया की प्रत्येक क्वेश्चन आपल्याला कशा पद्धतीनं येतो. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा हा जो बीट असणार आहे तो असेल तुमचा लँग्वेज स्टडी. आता लँग्वेज स्टडीमध्ये नेमकं नेमकं काय काय येतं, मी तुम्हाला क्वेश्चन सांगितला की लँग्वेज स्टडीमध्ये तुम्हाला do as डिरेक्टेडमध्ये ए बीट असतं. आता एमध्ये काय काय येतं बघा, तर एमध्ये तुम्हाला complete the words, 4 words दिले जातात, त्यामध्ये तुम्हाला रिकाम्या जागा देतात, ते तुम्हाला पूर्ण भरायचे असतात. त्यानंतर सेकंड बीट आहे put the words in alphabetical order. Alphabetically शब्द लिहिण्यासाठी दिलेले असतात तुम्हाला. तिसरा असतो पंक्च्युएट the following. हे सर्व बीट्स 2-2 मार्कांसाठी आहेत स्टुडंट्स. पंक्च्युएट the following याच्यामध्ये तुम्हाला योग्य विरामचिन्हांचा उपयोग करायचा असतो. 2 वाक्य दिलेले असतात. Make 4 words each, minimum 3 letters using the letters in given words. म्हणजेच एक मोठा शब्द दिलेला असतो आणि त्या शब्दांमध्ये जे लेटर्स आलेले असतात, अल्फाबेट्स आलेले असतात, त्या अल्फाबेट्सचा उपयोग करून तुम्हाला वेगवेगळे 4 शब्द बनवायचे असतात, अर्थपूर्ण 4 शब्द. त्यानंतर पाचवं बीट असतं रिलेटेड वर्ड्स. त्याच्यामध्ये 4 रिलेटेड वर्ड्स, संबंधित शब्द बनवायचे असतात. त्यानंतर नेक्स्ट 6 बीट असतं complete the word chain of noun, verb or adjective. या तिन्हीपैकी कुठलीही एक वर्ड चेन विचारली जाते. आता यावरचे डिटेल व्हिडिओज तर आपण निश्चितच बघूया. तर पहा, इथे तुमच्या लक्षात येईल की इथे 6 बीट्स दिलेले असतात, परंतु 8च मार्क आहेत. म्हणजे ह्या 6पैकी तुम्हाला इथे 4 बीट लिहायचे असतात, एनी 4 लिहायचे असतात, म्हणजे 8 मार्क. प्रत्येकाला 2-2 मार्क असतात. इथे 2 एक्स्ट्रा ऑर आहेत तुम्हाला, तो तुम्ही एक्स्ट्राचे जर सोडवले तर एखादा मार्क मायनस जरी झाला तर तुम्हाला इथे 8पैकी 8 मार्क्स पडायला चांगली संधी असते. त्यानंतर सेकंड बीट आहे do as directed. Do as डिरेक्टेडमध्ये तुम्हाला जे क्वेश्चन विचारले जातात हे असतात 2 मार्कांसाठी. ओके, बघा do as directed यामध्ये तुम्हाला पहिला बीट असतो make meaningful sentence by using given phrase. एक फ्रेज दिली जाते आणि एक वाक्य बनवायचं असतं. याला ऑर असतो, एक क्लॉज दिलेला असतो आणि त्याचं एक वाक्य बनवायचं असतं. ह्या दोन्हीला 1 मार्क असतो, म्हणजे दोन्हीपैकी एक बीट सोडवायचं असतं, ह्याला 1 मार्क असतो. आणि हा सेकंडमधला ए किंवा बी सोडवायचा असतो, ह्याला 1 मार्क असतो. हा असतो प्रिफिक्स किंवा सफिक्सवर क्वेश्चन. इथे तुम्हाला प्रिफिक्स सफिक्स ॲड करायचे असतात. सेकंड क्वेश्चनमध्ये तुम्हाला त्याच प्रिफिक्स सफिक्स त्यांनी जे वर्ड दिलेले असतात त्याचा उपयोग करून तुम्हाला वाक्य बनवायचे असतात. ओके, सो अशा पद्धतीनं तुम्हाला इथे 1-1 मार्क्सचे हे 2 बीट्स विचारले जातात. त्यानंतर स्टुडंट्स नेक्स्ट बीट असतं तुमचं टेक्स्च्युअल पॅसेज. आता टेक्स्च्युअल पॅसेज याच्यामध्ये तुम्हाला कसे बीट विचारले जातात, यामध्ये पहिला क्वेश्चन असतो 2 मार्कांसाठी. सिम्पल फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी दिलेली असते तुम्हाला, म्हणजेच तुम्हाला ट्रू ऑर फाल्स किंवा रिकाम्या जागा किंवा कंप्लीट the sentences अशा टाईपचे प्रश्न येतात. सेकंड असतो कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ॲक्टिव्हिटी, म्हणजे यामध्ये एक वेब डायग्राम दिली जाते. ॲक्टिव्हिटी बेस्ड ऑन व्होकॅबलरी, लक्षात ठेवा. थर्ड जे बीट आहे तुमचं, हे थर्ड बीट खूप महत्त्वाचं आहे. Activity based on vocabulary. Vocabulary म्हणजे तुम्हाला नेमकं काय असतं, तर शब्दांवर आधारित हे प्रश्न असतात.
स्टुडंट्स, त्यासाठी तुम्ही ज्यावेळेस अभ्यास करत असता टेक्स्टबुकचा, त्यावेळेस त्यामध्ये असणारे जे शब्द आहेत त्यावर तुम्हाला हे प्रश्न विचारले जात असतात. त्यामुळे हा बीट थोडासा विद्यार्थ्यांना हार्ड जातो, परंतु ज्यांचं वोकॅबलरी चांगलं आहे, ज्यांना शब्द पाठ आहेत त्यांना हा सोपा जाऊ शकतो. त्यावर त्याचे आन्सर कसे शोधायचे याचे पण स्पेशल व्हिडिओज मी बनवलेले आहेत, मी अजूनही तुम्हाला सांगत राहील. नेक्स्ट फोर्थ बीट असतं ते असतं ग्रामरवर. ग्रामर, कोणत्याही प्रकारचं ग्रामरवरचे दोन बीट्स, विशेष करून change the voice, question tag, direct indirect या टाईपचे कोणतेही बीट यामध्ये विचारले जातात. त्यानंतर फिफ्थ बीट असतं activity based on personal response. हा बीट अतिशय महत्त्वाचा असतो स्टुडंट्स. पर्सनल रिस्पॉन्स म्हणजे तुम्हाला स्वतःचं मत लिहायचं असतं. एक प्रश्न दिलेला असतो आणि त्याचं स्वतःचं मत लिहायचं असतं. याचं उत्तर कुठेही पॅसेजमध्ये नसतं, हे तुम्हाला स्वतः मनाने तयार करून लिहायचं असतं. त्यामुळे स्टुडंट्स, इंग्रजीत लिखाण येणं अत्यंत गरजेचं असतं. त्यानंतर नेक्स्ट बीट बघूया आपण, that is section 3 poetry. पोएट्रीवरचे जे क्वेश्चन्स असतात ते पहिला बीट येतं बघा सिम्पल फॅक्च्युअल 2 मार्कांसाठी, म्हणजेच साधे आणि छोटे छोटे बीट्स असतात, रिकाम्या जागा, कंप्लीट the following या टाईपचे. सेकंड असतं कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, एक वेब डायग्राम सहसा दिलेली असते, या वेब डायग्रामवर आधारित 2 मार्कचा प्रश्न असतो. आणि तिसरं बीट असतं पोएटिक लँग्वेजवर, म्हणजे यामध्ये बहुधा तुम्हाला रायमिंग वर्ड्स विचारलेले असतात 1 मार्कासाठी. हा झाला आपला पोएट्री सेक्शन. आता बघूया आपण पोएट्री सेक्शनमधला सेकंड बीट हा कशा पद्धतीनं आपल्याला विचारला जातो. तर बघा, यामध्ये पोयम फॉर ॲप्रिसिएशन असतं, त्यामध्ये तुम्हाला title, poet, theme, rhyme scheme आणि फिगर ऑफ स्पीच असे बीट्स विचारलेले असतात आणि याची तुम्हाला उत्तरं लिहिणं अपेक्षित असतं. तर अतिशय सोपा अशा पद्धतीचा हा ॲप्रिसिएशनचा क्वेश्चन एक्झामला येत असतो. त्यानंतर section 4 textual passage, sorry non textual passage. Non textual passage आणि टेक्स्च्युअल पॅसेज याचे क्वेश्चन सेम असतात. पहिला सिम्पल फॅक्च्युअल, दुसरा कॉम्प्लेक्स, ॲक्टिव्हिटी बेस्ड व्होकॅबलरीवर, तिसरा चौथा असतो ग्रामरवर आणि पाचवा असतो पर्सनल रिस्पॉन्स. सेम असतो, पॅटर्न सेम असतो टेक्स्च्युअल पॅसेजेस सारखाच. म्हणजे जो मी तुम्हाला इथे हा टेक्स्च्युअल पॅसेज दाखवला हा सो सेम हा असतो तुमचा, हा या पद्धतीचा नॉन टेक्स्च्युअलचा सेम असतो पॅटर्न. सो या पद्धतीनं हा तुम्हाला 10 मार्कांसाठी पॅसेज असतो. त्यानंतर write summary of non textual passage in question 4A. यामध्ये जो नॉन टेक्स्च्युअल पॅसेज दिलेला असतो त्याची तुम्हाला समरी लिहायची असते. This question is for 5 marks.
त्यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट रायटिंग स्किल. आता रायटिंग स्किलचे क्वेश्चन बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं आत्ताच फॉर्मॅटमध्ये की कशा पद्धतीने येतं. तर बघा, रायटिंग स्किलचे जे क्वेश्चन असतात ऑर कसे असतात नीट समजून घ्या. हा ऑरमधला भाग जो आहे, विद्यार्थी जोपर्यंत प्रश्नपत्रिका सोडवत नाही तोपर्यंत खूप जम्बल्ड असतात, त्यांना ते माहिती नसतं की कशा पद्धतीनं हे प्रश्न जे आहेत ते परीक्षेला विचारले जातात, ऑर कुठे आहे हे परत समजत नाही. तर इथे नीट लक्षात घ्या. बघा, ऑर कशा कशाला आहे. रायटिंग स्किलमध्ये पहिला क्वेश्चन असतो लेटर रायटिंगचा, फॉर्मल लेटर किंवा इन्फॉर्मल लेटर. खूप छान प्रश्नपत्रिका येत असते स्टुडंट्स, सहज तुम्हाला समजतं की याला ऑर आहे, स्पष्टपणे ऑर दिलेलं असतं पेपरमध्ये. त्यानंतर क्वेश्चन 5B म्हणजे बघा याच्यात फॉर्मल किंवा इन्फॉर्मल लेटर लिहायचं आहे. त्यानंतर क्वेश्चन 5B, बीमध्ये बघा डायलॉग रायटिंग किंवा ड्राफ्टिंग अ स्पीच असं स्पष्ट दिलेलं असतं, dialogue or drafting a speech. अशा पद्धतीनं ऑरचे बीट्स तुम्हाला स्पष्ट दिलेले असतात दोन्हीपैकी एक. तुमच्या लक्षात येईल की प्रत्येक प्रत्येक रायटिंग स्किलच्या बीटला तुम्हाला एक ऑर आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक, दोन्हीपैकी एक, इथेही दोन्हीपैकी एक, इथेही, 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 या पद्धतीनं दोन्हीपैकी एक एक बीट सोडवायचे असतात. ऑर आहे परंतु रायटिंग स्किल करेक्ट असेल तरच ह्याचे 5पैकी 5 मार्क्स पडतात, अन्यथा इथं बहुधा विद्यार्थ्यांना 2, 2.5, 3 जास्तीत जास्तच मार्क पडतात. 3पेक्षा वर जर जायचं असेल तर रायटिंग स्किल सुधारणं खूप खूप महत्त्वाचं असतं. तर बघा, नेक्स्ट बीट असणार आहे dialogue writing, question 5B, dialogue writing किंवा स्पीच लिहायचं असतं. इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये नॉन व्हर्बल टू व्हर्बल किंवा व्हर्बल टू नॉन व्हर्बल. आता नॉन व्हर्बल टू व्हर्बल म्हणजे तुम्हाला एखादी डायग्राम दिलेली असते आणि त्यामधून तुम्हाला एखादा पॅसेज तयार करायचा असतो आणि यामध्ये व्हर्बल टू नॉन व्हर्बल याच्यामध्ये पॅसेज दिलेला असतो आणि त्यावरून तुम्हाला एखादा डायग्राम दिलेला असतो, तो तुम्हाला करायचा असतो तयार, त्याने दाखवलं त्याप्रमाणे. त्यानंतर नेक्स्ट बीट असतं बघा question 6B, expand the theme. Expand the theme यामध्ये तुम्हाला न्यूज रिपोर्ट किंवा स्टोरी रायटिंग, 5 मार्कांसाठी न्यूज रिपोर्ट तयार करू शकता किंवा तुम्ही स्टोरी रायटिंगसुद्धा लिहू शकता. सो स्टुडंट्स, याच पद्धतीनं तुमचा संपूर्ण फॉर्मॅट जो आहे तो असणार आहे. Now the last bit, skill development, म्हणजेच ट्रान्सलेशनचा हा बीट असतो, हा असणार आहे तुम्हाला 5 मार्कांसाठी. सो स्टुडंट्स, याच्यामध्ये काय केलं जातं ट्रान्सलेशनसाठी, तर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे 6 शब्द दिलेले असतात फ्रॉम your course book, तुमच्याच टेक्स्टबुकमधून ते दिलेले असतात. 6 शब्दांपैकी 4 शब्दांचे अर्थ लिहायचे असतात. इंग्रजीत शब्द दिलेले असतात, तुम्हाला मराठीमध्ये त्याचे अर्थ लिहायचे असतात किंवा तुमच्या मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शनमध्ये. Any 2 out of 4 sentences, 4 sentences दिलेले असतात, त्यापैकी 2 वाक्यांचं भाषांतर करायचं असतं. ठीक आहे, 4 वाक्यांपैकी 2. बघा ऑर ऑर खूप असतात. त्यानंतर third bit, this is very important. एक तुम्हाला एकतर इडियम दिलेली असेल किंवा प्रोव्हर्ब दिलेली असेल, म्हणजे म्हणी दिलेल्या असतात आणि म्हण दिलेली असते, त्या म्हणीचा जसा अर्थ आहे तसाच अर्थ येईल अशा पद्धतीनं याचं भाषांतर करावं लागतं. सो त्यासाठी तुम्हाला पुष्कळ म्हणी पाठ असणं अत्यंत आवश्यक असतं, कारण म्हणीचं भाषांतर शब्दशः जमत नाही. तर स्टुडंट्स, तुमच्या लक्षात आलं असेल की तुमचा जो क्वेश्चन फॉर्मॅट आहे तो बघा या पद्धतीचा असणार आहे. सेक्शन 1 लँग्वेज स्टडी 10 mark, section 2 textual passage 20 mark, section 3 poetry section 10 mark, section 4 non textual passage 15 mark, non textual passage plus summary असते याच्यात 15 mark, section 5 writing skills 20 marks. बघा सगळ्यात जास्त तुम्ही जर मार्कांचा विचार केलात तर बघा 20 मार्क्स हे टेक्स्च्युअल पॅसेजसाठी आहेत आणि 20 मार्क्स हे तुमच्या रायटिंग स्किलसाठी आहेत. पण स्टुडंट्स, टेक्स्च्युअल पॅसेजसाठी पॅसेज समोर असतो, <coughs> सॉरी, पॅसेज समोर असतो, त्यामुळे पॅसेजमधून उत्तर शोधून लिहिता येतात, त्यामुळे हा कम्पॅरेटिव्हली इझी बीट असतं 20 मार्कला असून. पण रायटिंग स्किल 20 मार्क्सचंच आहे, पण यासाठी तुम्हाला वर्षभर खूप मेहनत करावी लागते, तरच ह्याचे 20पैकी 20 मार्क पडतात. तर त्यासाठी माझ्यासोबत राहा, मी तुम्हाला ज्या ज्या काही ट्रिक्स सांगेल प्रत्येक बीट्ससाठी, प्रत्येक रायटिंग स्किलच्या क्वेश्चनसाठी, स्टोरी असो, स्पीच असो किंवा न्यूज असो, ह्या सर्व गोष्टींसाठी मी तुम्हाला काही काही नाही भरपूर काही युक्त्या दिलेल्या आहेत. त्या युक्त्यांनुसार तुम्ही जर याचा अभ्यास केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स सहज पडतात. पण त्यासाठी वर्षभर कसून मेहनत करावी लागते, खूप सारे निबंध, पत्र हे सर्व लिहून काढावे लागतात. त्यानंतर सेक्शन 6 आहे स्किल डेव्हलपमेंट 5 मार्कांसाठी. आता याची जर बेरीज केली तर it will 80 marks. So अशा पद्धतीनं तुमचा पेपर असतो 80 मार्कांचा. सो स्टुडंट्स, हा अतिशय महत्त्वाचा असणारा भाग मी तुम्हाला इथे सांगितलेला आहे. ज्यांना तो माहिती नाही त्यांनी जरूर त्याचा अभ्यास करायचा आहे. सो हा व्हिडिओ जो आहे तो प्रत्येक विद्यार्थ्याने लिहून घ्यायचा आहे, कारण अत्यंत महत्त्वाचा असा हा टॉपिक असतो. पेपर फॉर्मॅट माहिती असल्याशिवाय अभ्यासक्रमाला कधीच सुरुवातच करायची नसते.
म्हणून आपण इथपासून सुरुवात केलेली आहे. हा फॉर्मॅट जरूर लिहून घ्या. अनेक विद्यार्थ्यांना हा तुम्ही जरूर शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून ते आजच्यापासूनचे आपले व्हिडिओज नीट पाहतील आणि दररोज तुम्हाला यावरचे इथून पुढचे सर्व व्हिडिओज दररोज मिळत राहतील, ज्यामध्ये आपले लेसन पाहायला मिळतील, त्यावरचे प्रश्न उत्तर पाहायला मिळतील. त्याचबरोबर ग्रामरचे व्हिडिओजसुद्धा मी सेंड करणार आहे, प्लस रायटिंग स्किल आणि ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही त्यांच्यासाठीचे पण व्हिडिओ आपण सेंड करणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला मिळेल. Thank you so much for watching. Thank you.